महाराष्ट्रातलं सर्वात महत्वाचं ठिकाण पुणे. पुणे शहरामध्ये चाकण MIDC मध्ये तळवडेच्या ठिकाणी हा charus farm आहे आणि शेळीपालनाच्या दुनियेतला हा सगळ्यात महत्वाचा फार्म आहे माझ्या दृष्टीने, कारण या लोकेशनवरती तुम्हाला शेळ्यांच्या आणि मेंढ्यांच्या जवळपास सगळ्या जाती पाहायला मिळतील, त्याचबरोबर कोंबड्यांच्या. आणि या लोकेशनवरती येणाऱ्या 4 जानेवारीला नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण लावलंय प्रॅक्टिकल एका दिवसाचं ट्रेनिंग. आता प्रॅक्टिकल ट्रेनिंग मध्ये काय होणार काय नाही ते सगळं नंतर सांगतो, आधी थोडा फार्म बघूया. सानेन जात, ज्या सानेन जातीवरती तुम्हाला विशेष काम करायचं आहे, टॉप क्वालिटीची, आणि जो ब्रीडर आहे किंवा नर जो आहे तो इम्पोर्ट केलेला आफ्रिकन बोअरमध्ये पूर्ण एकदम म्हणजे इम्पोर्टेड नर असो किंवा प्रत्येक जात. आता याच्यामध्ये तुमची मेंढ्यांच्या जातीमधले टॉप क्वालिटी आणि इम्पोर्ट क्वालिटी काय असते त्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने हा फार्म महत्वाचा आहे. आणि या फार्मवरती आपण लावलेला आहे एक दिवसाचं प्रॅक्टिकल. आता पुणे जिल्हा, पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूचे नगर असो, सातारा असो, सर्वांना विशेष आमंत्रण आहे. तुम्हाला यायचंय इथं एक दिवस ह्या फार्मची व्हिजिट, पूर्ण टूर, कोंबड्यांच्या सर्व जाती ज्या महत्वाच्या आहेत त्या, आणि खरंच शेळी पालनामध्ये पुढचं पाऊल म्हणजे ब्रीडिंग लाईनअप वरती किंवा ब्रीडिंग सेटअप वरती काम कसं करायचं त्या संदर्भात हा फार्म आहे. हे बघा, एलिव्हेटेड फार्म आहे, फाळ्यांच्या संदर्भातली रचना असेल किंवा तुमचे जे काय आता नवीन जी फायबरच्या शीट आहे त्याच्यानुसार जे फार्म आले त्याचे पूर्ण स्ट्रक्चर आहे. कारण हा परिसरच फार महत्वाच्या पद्धतीने म्हणजे एका बारीक सारीक गोष्टीवरती अभ्यास करून बनवलेला आहे. आणि जातीच्या संदर्भात सांगतो तुम्हाला, इथं तुम्हाला प्रत्येक जातीची पिल्लं आहे. तुम्ही जर समजा आले अंगोरा असो किंवा तुमच्या सानेंची पिल्ला असो, हैदराबादीची पिल्ला असो, मेंढ्यांच्या सगळ्या जातीची, बर्बरी, आता बर्बरीची आणि हैदराबादी, हैदराबादीमध्ये दोन्ही कलर, नासी कलर मध्ये आणि पिंक कलर मध्ये. मग नेमकं खरंच ब्रीडिंग लाईनअप मध्ये काम कसं करायचं आणि त्या संदर्भात, त्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात हा फार्म आहे. आणि बारीक सारीक नियोजन, औषधांपासून, रचनेपासून, पिल्लांसाठी बनवलेला हा एक विशेष केज, वरती जन्मलेली नवीन पिल्ल कशी ठेवायची, आतली गव्हाण, त्या गव्हाणींचा सेटअप, बाहेरची गव्हाण, आणि खरंच भुसा शेळ्या खातात का, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने इथं तुम्हाला लाईव्ह डोळ्यांनी आखो देखा हवे. आणि विशेष म्हणजे एक महत्वाचं, 3.5 ते 4 महिन्यांची पिल्ल जर समजा तुम्हाला पाहायची झाली, चला इकडे बघा, ही पिल्ल इतक्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी आहेत. प्रत्येक पिल्लाचं वेट गेन, वजन आणि त्या वजनाच्या मापामध्ये त्या पिल्लांची जे काही सगळी रचना आहे ते इथं पाहायला मिळेल. हा charus farm आहे, लोकेशन मी टाकतो, लक्षात ठेवा. या फार्मवरती कोंबड्यांच्या सेक्शनला तुम्हाला घेऊन जातोय, पण येणार असाल ना तर ह्या नंबरवरती तुम्ही फक्त एक मेसेज करा, तुम्हाला लोकेशन टाकतो. charus farm, मुक्काम तळवडे, चाकण MIDC मध्ये महिंद्रा गेट नंबर 1 च्या समोरासमोर हा फार्म आहे.
म्हणजे प्राईम लोकेशन आहे. आणि तारीख ठरलेली आहे 4 जानेवारी, वार रविवार आहे. रविवारी तुमच्यासाठी सर्वांसाठी मी मुद्दाम ठेवतोय, कारण काय आहे, सर्वांना वेळ मिळाला पाहिजे. आणि ही ब्रीड म्हणजे इतकं सुंदर ब्रीड आणि इतक्या सुंदर पद्धतीच्या जनावरावर फक्त माहितीच मिळणार का?
सर, इथं आल्यावर
माहिती मिळेल, फार्म पाहायला मिळेल, हे प्रमाणपत्र वगैरे जे तुम्हाला पाहिजे इतक्या दिवसापासून तुम्ही वाट बघताय ते पण इथं ठेवलेलं आहे. चारा पिकं सगळी पाहायला भेटतील, त्याचबरोबर औषधांची प्रॉपर माहिती होईल आणि शेळी पालनाच्या आणि कुक्कुटपालनाच्या दुनियेमध्ये तुम्हाला खडानखडा माहिती होईल. आणि विशेष म्हणजे एक पाऊल पुढे, आजवर तुम्ही फक्त पोसणे किंवा कटिंगसाठी देणे हा प्रकार पाहिला होता. ज्या लोकांना एका ब्रीडवरती काम करते, स्पेशल ब्रीडवरती उतरायचे, मग ते कुठलेही असो, तर ब्रीडिंग सेटअप कसा असतो, दुसरी महत्वाची एका विशेष ब्रीडवरती कसं संगोपन केलं जाते, त्यासाठी पाहण्यासाठी हा फार्म आहे. आता मी तुम्हाला कुक्कुटपालनाचा सेटअप दाखवतो आणि तिथून बोकड काय असतो तो पण तुम्हाला फक्त गावरान कुक्कुटपालन, ब्रॉयलर आणि लेअर ह्या 2-3च गोष्टी माहिती आहेत, पण खरंच कोंबड्यांच्या जाती काय असतात charus farmवर पाहायला मिळते.
तुम्हाला
इथं तुम्हाला आता कावेरी जात जी आहे, आपण फक्त अंड्या किंवा मांसासाठी विकायला बघतो, ह्या लेवलवरती इथं तुम्ही साईज जर बघितली ही कावेरीची, थोडस जवळ ना, या साईजची कावेरी होते. हे जर तुम्ही कधी पाहिलंय की नाही, थोडस उघडून दाखवतो. ही कावेरी आहे, मादी 3.5 किलो पर्यंत आणि नर जवळपास 5 किलोच्या आसपास गेलेला. या क्वालिटीमध्ये charus farmवरती काम होतं. बरं, फक्त कावेरी जे आपल्याकडे लोकल ब्रीड आहे म्हणूनच नाही, तर तुम्हाला दाखवतो इकडे प्रत्येक जात, पॉलिश कॅप असो, ब्रह्मा असो, या ठिकाणी आता पॉलिश कॅप ही ज्यांना कोंबड्यांच्या फक्त एका लाईनअप वरती काम करायचंय त्यांच्यासाठी इथं विशेष गोष्टी पाहायला भेटतील. म्हणजे ज्या कोंबड्यांच्या ब्रीड आहेत, आजपर्यंत फक्त गावरान कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन ह्याच संकल्पना डोक्यात होत्या. आणि ह्या कन्सेप्ट इथं तुम्हाला फायटरमध्ये तर तुम्हाला फक्त आसील वगैरे माहितीच आहे, पण त्याच्याही पलीकडच्या काही जाती आहेत तर त्या सगळ्या तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. आणि आणून फक्त शोपीस ठेवलेले नाहीयेत, इथं पिल्लं निघतात प्रत्येक गोष्टीवरती. आमच्या अर्षदभाई जे आहेत त्या मादीचे 2 पिल्लं तुम्हाला सोबत दिसायलेत आणि स्वतः बसून काढलेली पिल्लं आहेत, कोंबड्यांनी अंड्यावरती बसून काढलेली पिल्लं, ह्या सगळ्या गोष्टी. ब्रह्माची जात तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये आजपर्यंत फक्त युट्यूबच्या दुनियेत पाहायला भेटली असेल, लाईव्ह पाहायला मिळणार आहे ब्रह्मा. या ठिकाणी बघा, ही क्वालिटी आहे ब्रह्माची. इथे नर बघा, कलर मार्किंग दोन्ही आहेत, एक तुम्हाला ब्लॅक साइड मध्ये, एक थोडासा व्हाईटिश मध्ये, करड्या रंगामधले पाहायला भेटतील. तर charus farmचं हे एलिव्हेटेड सेटअप आहे. वरती बघा फायबरच्या शीट आणि त्याच्यावरती बोकडं आहे. ब्रीडर जे आहेत त्यांचा सानेंचा आणि अंगुराचे जे एक ब्रीडर सेटअप आहे ते वरती आहे आणि खाली कोंबड्या आहेत. म्हणजे जी पद्धत आजपर्यंत फक्त कन्सेप्ट डोक्यामध्ये ठेवून चालत होती, त्या सगळ्या गोष्टी चारूज फार्मवरती पाहायला मिळतील. लोकेशन प्राईम आहे. मी तुम्हाला परत सांगतो, बदक असो, घोडे असो, तुमच्या गायींच्या जवळपास मला वाटतं 20 ते 22 प्रकारच्या जातीच्या गायी इथं आहेत. आणि हा पूर्ण कुक्कुटपालनाचा आणि शेळीपालनाचा म्हणजे थोडक्यात नेक्स्ट लेवल शेळीपालनाचा हा सेटअप आहे. इथं तुम्हाला लोकेशन कॉन्टॅक्ट नंबरवर जो नंबर देतोय त्या नंबरवरती एकदा सांगा की तुम्हाला यायचंय म्हणून, कारण नोंदणी झाल्यानंतर मला लक्षात येईल की किती लोक येणार आहेत. कारण पुण्यासारख्या ठिकाणी या लेवलवर इथं काम झालेलं आहे, ह्या लेवलवरती पैसा शून्य आहे. तर मला कळवा किती लोक येणार आहेत, कारण तुमची व्यवस्था करायची, नाश्ता असो, जेवण असो, चहापाणी असो, सगळ्या गोष्टीची व्यवस्था करायची. त्यामुळे मला अंदाज मिळाला पाहिजे. आणि येणाऱ्या लोकांसाठी परत एकदा लोकेशन सांगतोय, Charus farm, Chakan MIDC, Talwade Chakan MIDC, Mahindra गेटच्या समोरच. गुगल मॅपवरती गेल्यानंतर charus farm जरी टाकलं तरी पण येऊन जात आहे. तरी पण मी लोकेशनसाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती अवेलेबल करून देईन. पुणे, फक्त पुणे नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्या लोकांना ब्रीडिंग सेटअपवरती काम करायचं आणि विशेष जातीवरती काम करायचं त्यांनी आवर्जून यावा असा फार्म आहे. धन्यवाद.